काही ठिकाणं नुसती इतिहास नसतात, ती एक प्रकारचं आमंत्रण असतात, जे केवळ कुतूहल असलेल्यांनाच मिळतं. आशिषला हे समजलं, पण तेव्हा उशीर झाला होता. कारण त्या रात्री त्याने कुलधारा वाचलं आणि कुलधाराने त्याला निवडलं. एका थरारक घटनेवर आधारित आजची ही भयकथा. कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणारी कोणतीही थरारक कथा तुमच्यापासून दूर राहणार नाही. काही कथा अशा असतात ज्या आपल्याला सापडत नाहीत, तर त्या आपल्याला निवडतात. ही गोष्ट आहे आशिषची. आशिष साधा शहरात राहणारा तरुण. भूतांवर, शापांवर त्याचा फारसा विश्वास नव्हता. पण त्याला एक वेगळीच सवय होती. रात्री झोपण्याआधी मोबाईलवर जुन्या घटना, विसरलेली ठिकाणं आणि अनएक्सप्लेनेड बातम्या वाचायची. एका रात्री सहज स्क्रोल करताना त्याची नजर एका छोट्याशा न्यूज आर्टिकलवर पडली. राजस्थानमधील एक गाव जे एका रात्रीत पूर्ण रिकामं झालं. लेख फार मोठा नव्हता, फोटोही धुसर होते, पण शेवटचं वाक्य आशिषला थांबवून गेलं. आजही सूर्यास्तानंतर त्या गावात कोणी राहत नाही. खाली कमेंट होते, आम्ही दिवसा गेलो होतो, पण अंधार पडताच तिथून निघून आलो. GPS काम करत नाही, आवाज येतात पण माणूस दिसत नाही. आशिषने मोबाईल बाजूला ठेवला, पण लेख डोक्यातून काही निघेना. कारण पुढच्या आठवड्यात कामानिमित्त त्याला जैसलमेरला जायचंच होतं. जैसलमेरला पोचल्यानंतर एक दिवस संध्याकाळी त्याने मॅप उघडला, तेव्हा त्याच्या लक्षात आलं, Kuldhara Village तो ज्या रस्त्यावरून जात होता त्याच रस्त्याला लागत होतं. फक्त एक वळण. दिवसा जाऊन येऊ असं स्वतःला समजावलं, पण तसं झालंच नाही. त्या दिवशी काम उशिरापर्यंत चाललं. सूर्य मावळायला लागला होता. परतताना गाडी आपोआप त्या वळणाकडे वळली, जणू निर्णय आधीच घेतला गेला होता.
गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर हळूहळू अंधार दाटत गेला. रस्ता चांगला होता, पण आजूबाजूला कोणीही नव्हतं. ना दुकान, ना माणूस, ना जनावर. फक्त वाळू आणि वारा. थोड्या अंतरावर एक मोडकं फलक दिसलं, कुलधारा गावाचं. अक्षर पुसट झाली होती, पण नाव अजून ठळक होतं. गाडी थांबली. आशिष काही क्षण तसाच बसून राहिला. परत फिरायची संधी आत्ताच होती, पण उत्सुकता भयापेक्षा मोठी ठरली. गावात शिरताच पहिली गोष्ट जाणवली ती म्हणजे इथे फक्त शांतता होती. इथे हालचालच नव्हती. घर अजून उभी होती, दगडी भिंती, तुटलेली छप्पर, पण सगळ्या घरांची दारं उघडी होती. जणू लोक सामान ठेवून उठून गेले आणि परत यायचा विचारच नव्हता. एका घराजवळ आशिष थांबला. त्याने आत डोकावून पाहिलं. मातीवर पायांचे ठसे नव्हते, पण भिंतींवर नखांनी ओरखडे होते. जसं कोणी बाहेर पडायचा नाही, तर पळायचा प्रयत्न करत होतं. त्या क्षणी आशिषला पहिल्यांदा वाटलं, ही जागा सोडलेली नाही, ही जागा रिकामी केली आहे. तेवढ्यात मागून आवाज आला, "इथे फार वेळ थांबू नकोस." आशिष दचकला. हळूच मागे वळला. समोर एक म्हातारा उभा होता. कपडे जुनाट, डोळे खोल गेलेले. "संध्याकाळ झाली की हे गाव आपलं नसतं," तो हळू आवाजात म्हणाला. आशिष काही बोलणार तेवढ्यात त्याची नजर खाली गेली. वाळूत त्या म्हाताऱ्याच्या पायांचे ठसेच नव्हते. आशिषच्या अंगावर काटा आला आणि तेव्हाच गावात कुठेतरी एखादं दार आपटल्याचा आवाज झाला. म्हाताऱ्याच्या पायांचे ठसे दिसले नाहीत. त्या क्षणापासून आशिषचं लक्ष गावावरून हटेना. तो काही बोलणार तोच म्हातारा हळूच वळला आणि अंधारात नाहीसा झाला. ना पावलांचा आवाज, ना वाळू हलल्याचा. जणू तो माणूस तिथे उभाच नव्हता. आशिषच्या हातातला मोबाईल आपोआप उजळला. नेटवर्क अजूनही नव्हतं, पण स्क्रीनवर एक नोटिफिकेशन दिसलं, ऑफलाईन आर्टिकल सेव्हड. आशिषला आठवलं, हा तोच आर्टिकल होता जो त्याने काही दिवसांपूर्वी वाचला होता. कसेतरी तो लेख उघडला गेला. लेखात लिहिलं होतं, कुलधारा गावात एकेकाळी 800हून अधिक लोक राहत होते. एका रात्री कोणताही संघर्ष, कोणताही रक्तपात न होता संपूर्ण गाव रिकामं झालं.
पुढे एक ओळ होती. त्या रात्रीनंतर ज्या कोणी इथे थांबायचा प्रयत्न केला त्यांनी परत येणं टाळलं किंवा परत येऊच शकले नाहीत. आशिषने मोबाईल खिशात ठेवला. आजूबाजूचा अंधार आता जड वाटायला लागला होता. तेवढ्यात गावाच्या आतून एखादा घंटानादासारखा मंद आवाज आला. मंदिराकडून. आशिष तिकडे चालू लागला. चालताना त्याला जाणवलं, रस्ता जरी ओळखीचा वाटत असला तरी प्रत्येक वळण नवीन भासत होते. जणू गाव स्वतःच जागा बदलत होतं. मंदिरासमोर एक दगडी चौकट होती. दरवाजा अर्धवट उघडा. आत पाऊल टाकताच हवा अचानक थंड झाली. भिंतीवर जुनी चिन्ह कोरलेली होती. मंत्र, रेषा आणि माणसांच्या आकृती. पण सगळ्यात विचित्र गोष्ट वेदीवर होती, जिच्यात अजूनही काळा धूर निघत होता. तेवढ्यात मागून कुजबूज ऐकू आली. एक नाही, अनेक आवाज. स्पष्ट शब्द नव्हते, पण एकच वाक्य पुन्हा पुन्हा ऐकू येत होतं. इथून जाऊ नकोस. आशिषच्या पाठीवर घाम फुटला. तो बाहेर पडायला वळला तर दरवाजा तोच नव्हता. जिथून आला होता तिथे आता दगडी भिंत होती. घाबरून मागे वळला. तेवढ्यात मंदिराच्या कोपऱ्यात कोणीतरी बसलेलं दिसलं. तोच म्हातारा. शाप माणसावर नसतो, तो म्हणाला. तो जागेवर बसतो. आशिष काही बोलण्याआधीच म्हातारा पुढे म्हणाला, त्या रात्री लोक पळाले नाहीत, त्यांनी गाव सोडलं. त्याच्या आवाजात कसलाही राग नव्हता, फक्त थकवा होता. जो इथे थांबतो तो हळूहळू या जागेचा होतो. म्हातारा म्हणाला, आधी आवाज ऐकू येतात, मग सावल्या दिसतात आणि शेवटी तुला तूच दिसेनासा होतोस. तेवढ्यात मंदिराच्या बाहेर पावलांचा आवाज आला. एक नाही, अनेक. दरवाजातून छाया सरकत होती, माणसांसारख्या, पण पूर्ण नाहीत. आशिषने मागे सरकण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात म्हातारा जवळ आला. परत जायचं असेल, तो कुजबुजला, तर अजून वेळ आहे. पण एकदा रात्र पूर्ण झाली तर गाव तुला सोडणार नाही. बाहेर अचानक वाऱ्याचा जोर वाढला. दार जोरात आपटलं. आशिष डोळे मिटून, श्वास रोखून उभा राहिला आणि तेवढ्यात मंदिरातली दिवटी एकदम विझली. पूर्ण अंधार.
मंदिरातला अंधार हळूहळू हलका होऊ लागला. जणू कुणीतरी आशिषला पाहायची संधी देत होतं. म्हातारा आता वेदीजवळ बसला होता. त्याचा आवाज बदलला होता. तो आता इशारा देत नव्हता, तो आठवण सांगत होता. ही कथा आता लपवलेली नाही, तो म्हणाला. तू ऐकलेली आहेस, पण खरी गोष्ट कुणी सांगत नाही. तो बोलू लागला, सुमारे 200 वर्षापूर्वी Kuldhara हे गाव समृद्ध होतं. पाणी होतं, शेती होती आणि लोक सुखात होते. पण त्या भागाचा एक शक्तिशाली मंत्री गावावर नजर ठेवून होता. तो मंत्री गावावर कर लादू लागला, दरवर्षी वाढत जाणारा. आणि एक दिवस त्याने अट घातली, गावातील एका तरुण मुलीशी लग्न करण्याची. जर नकार दिला तर संपूर्ण गाव उद्ध्वस्त केलं जाईल. गावकऱ्यांनी विरोध केला, पण त्यांना माहीत होतं, हा अन्याय एकट्या घरावर नाही, तर संपूर्ण गावावर आहे. मग आम्ही एक निर्णय घेतला, म्हातारा म्हणाला. त्या रात्री गावात एकही आरडाओरडा झाला नाही. ना आग, ना रक्त. फक्त दार उघडी ठेवली गेली. लोकांनी घरं सोडली. देवमूर्ती, भांडी, दागिने सगळं तसंच. पण निघताना एक गोष्ट मागे ठेवली, शाप. जो कोणी इथे राहील, म्हातारा म्हणाला, त्याचं आयुष्य कधीच पूर्ण होणार नाही व त्याला शांतता मिळणार नाही. ना संसार, ना समाधान. आशिषला तेव्हा जाणवलं, हा शाप भूतांसाठी नव्हता, तो बाहेरच्यांसाठी होता. तेवढ्यात मंदिर हादरलं. सावल्या आता स्पष्ट झाल्या होत्या. त्या सावल्या गावकरी होत्या. पुरुष, स्त्रिया, मुलं सगळे शांत उभे. आता जा, म्हातारा म्हणाला. पहाट होण्याआधी गावाच्या हद्दीबाहेर गेलास तर वाचशील. आशिष धावत बाहेर पडला. रस्ता आधीपेक्षा लांब वाटत होता. श्वास फाटत होता, पण तो थांबला नाही. आणि तेवढ्यात तो गावाच्या शेवटच्या घराजवळ पोचला. तेव्हा त्याने मागे वळून पाहिलं. गाव बदललेलं होतं. ओसाड घरांच्या जागी दिवे लागले होते. दारात माणसे उभी होती. स्त्रिया पाणी भरत होत्या. मुले धावत होती. वृद्ध ओट्यांवर बसले होते. गाव जिवंत होतं. क्षणभर आशिष थांबला. डोळे चोळले. पुन्हा पाहिलं.
सगळं गायब. पुन्हा तेच ओसाड कुलधारा. आशिष धावत गावाच्या हद्दीबाहेर पडला. तेवढ्यात सूर्य उगवला. पाठीमागे पाहिलं. एक क्षणासाठी त्याला वाटलं गावाच्या मधोमध तो म्हातारा उभा आहे आणि त्याच्या मागे संपूर्ण गाव. पण पुढच्याच क्षणी सगळं नाहीसं झालं. काही दिवसांनी आशिषने एक बातमी वाचली. कुलधाराला भेट देणाऱ्या एका पर्यटकाने रात्री गावात लोक दिसल्याचा दावा केला. कोणी विश्वास ठेवला नाही. पण आशिषला माहीत होतं, कुलधारा रात्री रिकामं नसतं, ते फक्त सकाळी सोडलेलं दिसतं. पण गाव आजही तिथेच आहे. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.